चला आलोय आता हॉटेलमध्ये जेवायला. पियाला म्हणलं होतं घरी जेवण नको बनवू, तरी पण पियाने बनवलं, मग घरी पण खाल्लं होतं. आलोय बसलोय. आता कोणाला काय खायचं कोणाला काय खायचं विचारपूस चालली. तर पुरी खाणार म्हणल्या पुरी भाजी. आता देवपूजा चालली त्यांची, त्या हॉटेलवाल्या मालकाचं चाललंय त्यांचं देव देवबाप्पाचं. बसलोय आता ती गरम गरम पुरी भाजी खायची ना. आता पुरी खाणार म्हणल्या पुरी भाजी. आता पुरी भाजी व्हायला टाईम लागल आणि एकतर उशीर झालाय आपल्याला घरी जायला. घरी यायचंय आता, उशीर झालाय घरी जायला. वडापाव मस्तपैकी. मग मी म्हणलं की ज पुरी भाजी होस्तोपर्यंत वडापाव खाऊ चला मग. तर वडापाव आणाय सांगितलं मी त्या भैयाला बोलवून, वडापाव दे म्हणलं. तर बसल्या ते पुरी. आता कवा यायचं कवा यायचं, शिवण्याला भूक लागली. हे काय आता वडापाव खावं म्हणलं. तर शिवण्याला विचारलं पुरी भाजी खायची का, तर शिवण्या म्हणली हो खायची पुरी भाजी. अपूर्वा म्हणली पुरी भाजी खायची. तर त्यांना विचारलं वडापाव खायचा का, तर म्हणल्या वडापाव नको. आणि आणल्यावर सगळ्यांचं चालू झालं. तर बघा आता खुश आहे तर पुरी पण बऱ्याच दिवसातून आणल्यात ना, म्हणजे बाहेर पुरीला नाही जास्त शाळेमुळं ही होत बाहेर फिरायला इकडं तिकडं भेटत. आता पियाचं तर काय शाळा चालू होईल, पिया जाईल हॉस्टेलला. मग आता पियाला तर परत काय नाही बांधून टाकल्यावानी तिथं हॉस्टेलमध्ये, तिला तर मग काय बाहेर वाट्यावर पण नाही. तर मस्तपैकी असा थोडासा पियाला डान्स करून दाखवला. त्या भैयाला सांगितलं म्हणलं वडापाव घेऊन ये. वडापाव आणाय गेला भैया. आता ती किती आणायचं विचारत होता भैया, तर म्हणलं लय नाही दोनच आण म्हणलं आधी वडापाव, कारण की वडापाव मीच खाणार होती आणि ही सगळी पुरी भाजी खाणार होती. तर बसल्यात पुरी. भैयाला म्हणलं कवा होईल पुरी भाजी, तर भैया म्हणला की गरम गरम पुरे लाटके तेल में डालने का आणि फिर लेके आने का, असा बोलत होता भैया. तर भैयाला बोल जल्दी कर बाबा, हमको जाना है घर को, जल्दी जल्दी गरम गरम पुऱ्या डा घेऊन ये लाटून ते तळून, असं त्याला म्हणलं भैयाला. तर भैया म्हणला चलताय चलताय.
आणि मग असं म्हणून भैया गेला निघून, पुऱ्या झाल्यात का बघायला. तर त्याला म्हणलं भैयाला की पहिल्यांदा आपलं वडापावच दि घेऊन ये, पुरी भाजी होस तर ती म्हणजे पुरी पण खात्याल्या कवर म्हणलं बसायचं गरम गरम पुऱ्याची वाट बघत. मग भैया म्हणला चलेगा चलेगा. भैया घेऊन आला वडापाव आहे का, दोन वडापाव घेऊन आला. त्याला दोनच वडापाव सांगितलं होतं आणायला. तर पोरींना विचारलं खायचं का, तर म्हणले हो खायचं. मग त्यांनी वडापाव खायला सुरुवात केली सगळ्यांनी. मग मी पण चालू केलं वडापाव खायला, कारण की वडापाव म्हणजे कसा आहे आपल्या आवडीचा वडापाव असतो ना. आणि बाकीचं जेवण म्हणजे एवढं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये म्हणजे असं मला जेवणाची एवढी ही नाही. त्यात बी पडला तोंडातनं वटा वटीवर तसाच उचलला. मग आणला वडापाव मस्तपैकी चालू केलं खायला सगळ्यांनी. तुमचं दाजी आमच्यापासून चार कोस लांबच बसले तर या. त्यांना म्हणलं खायचा का वडापाव, तर बोले नको, बोले नको तर नको. मग आम्ही बोललो आम्हीच खातो आता. मग केला, चौघी जणी एका साईडलाच बसलो होतो, अपूर्वा, शिवन्या, पिलू, मी. आणि मग आम्ही वडापाव खायला चालू केला. परत म्हणलं आता आम्ही खायचो आणि तुमचं दाजी बसायचं. मग मी म्हणलं अजून एक भैयाला म्हणलं वडापाव दोन घेऊन ये बाबा, पेटच बनव, पेटच घेऊन ये. मसलंय मागिवलं मी बी, मागचा पुढचा विचारच नाही केला. ही आण ती आण, भैयाला म्हणलं पेटी आण. पुरी भाजी तर आधीच ऑलरेडी ही केली होती, ऑर्डर दिली होती पुरी भाजीची. आणि मग वडापाव खात खात त्याला म्हणलं पेटच आण, भैयाला म्हणलं दोन दोन पेटच घेऊन ये म्हणलं. आणि परत मग अजून त्याला दोन वडापाव आणायला सांगितलं. म्हणलं पुरायचं नाही तर एवढं वडापाव, दोन वडापाव काय पुरत्यात कोणाच्या नाकाला लावायचं. मग भैया गेला. मग आता पेटच बनवायला बनवूस तर म्हणलं टाईम लागल, तर मग म्हणलं वडापाव ती काय, मग वडापाव घेऊन आला भैया, दोन वडापाव अजून. तर मग तुमच्या दाजीला दिला त्यातला एक वडापाव आणि आम्ही घेतला एक. आणि वडापाव बरोबर मला मिरची जास्त खायला लागते.
एक वडापाव तुमच्या दाजींना दिला आणि बाकीचं मग आम्ही खाल्लं, शिवण्यानी, अपूर्वानी, पिल्लूनी आणि मी. मिरची असली ना जरा टेस्ट वाढते वडापावची खाण्याची भरपूर अशी. आता पुरी भाजीच्या प्लेटी पण आल्यात. तर जेवण एकदम फसखलास होणार आहे मस्तपैकी हॉटेलात. फॅमिलीबरोबर जेवणाची मजाची वेगळी. तर मस्तपैकी असं हो का जेवण आलंय पुरी भाजीचं. तर जेवण काय काय आहे बघूच आपण मग जेवण काय काय आहे ती. तर पेटच तर भैयाला आणायला लावलंय मी, तुम्हाला दाखवते मी जेवण काय काय आहे. तर बटाट्याची भाजी, लोणचं, शिरा, कांदा, लिंबू, मटकीची भाजी, अजून तुम्हाला सांगती दुसरं काय, दुसरं काहीच नाही, तेवढंच आहे. बटाटा बटाटा आता हॉटेलात गेलं तरी बटाटाच देते ते खायला, घरी बी बटाटाच खायचं. पुरी भाजी पियाला खाऊ वाटली होती ना आणि शिवण्याला अपूर्वाला पण. तर शिरा मस्तपैकी पिलटीत गोड दिलेला होता, पण गोड खात नाही ती लेकरं जास्त. तर पेटच बी घेऊन ये भैया त्यो आला. आणि बटाट्याची भाजी बघा कसं काय आहे जेवण, एकदम भारी, तोंडाला पाणी सुटलं असं जेवण आहे. इकडं तुमचं दाजी बसले तर या जेवायला, लांबच तुटाक बसले तर या, चार हात लांब बसा नका, दहा हात लांब का बसाना. तर बघा, तर भाजी आहे ही मटकीची आणि लोणचं, पुरी. तर एकदम भारी असं जेवण आता होणार आहे आपलं. बघू शकताय तुम्ही काय काय आहे जेवायला. आणि पुरी भाजी कोणा कोणाला आवडती, पुरी भाजी कोणा कोणाला आवडती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की मला तर लय आवडायची पहिली पुरी भाजी, पण एवढ्या ह्याच्यात मी खात नाही बरं का, म्हणजे खाती खात नाही असं नाही, पण एवढं मोठं ताट सरायचं नाही म्हणून मी पुरी भाजी घेतली नाही. आणि त्यात आधीच वडापाव खाल्लेला, तर पेटच बी आणून दिलंय त्या भैयानी. आता ह्यांनी तुटून पडल्यात शिवन्या, पिया, अपूर्वा पुरी भाजीवर. तर मस्तपैकी असं पुरी भाजीचं ताट आहे हॉटेलमध्ये जेवायला, एकदम भारी वाटलं भावा बहिणींनो. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. परत माणसाला पूनमताईने बोलावलं नाही जेवायला. तर मस्तपैकी अशी हो का भाजी आहे मटकीची. परत गरम गरम पुरी आणल्या भैयाने त्या. आणि इकडं म्हणजे कसं आहे, वडापाव कागदावरच देते ती. हो का गरम गरम आणल्या ते पुऱ्या दिल्या, पण मी काय पुरी भाजी एवढी खाल्ली नाही. पुरी भाजी म्हणलं मला एवढी नकोच, मी वडापाव घेतला होता ना आधीच खायला, तर त्याच्यामुळं आधी मी चारच ताटं ऑर्डर केली ना पुरी भाजीची तुमच्या दाजींसाठी आणि पुरींसाठी. तर पिया म्हणली मम्मी तू एक घे, शिवन्यान मी एका ह्याच्यात खातो जेवतो ताटात. तर म्हणलं चालतंय जेवा मग दोघेजणं एका ताटात. तर आता मला बी ऑलरेडी वडापाव खाल्ल्यामुळं एवढं मोठं ताट सरता सराना, पण मी बळच जबरदस्तीनं रेटायचं चालवलेलं, का तर पैसा पाणी घातलाय नास कसं करायचं. तरी पण मी खाल्लं भरपूर, पण नासधूस झालीच तरी पण थोडीफार. तर ग कसं आहे हाटेलातलं जेवण आणि घरचं जेवण फरकच असतोय. घरचं जेवण असल्यावर मी मागं सरत नाही, चांगली एखादी भाकर अशी चुरून दाबून वडती. आता ती तसलं तेलकट खाणं जास्त खाऊ वाटत नाही, पाणी वडतं तेलकट खाल्ल्यावर माणसाने, पाणी नुसतं ताण लागते, कोरड पडते नरड्याला. तर मस्तपैकी हाटेला जेवण एकदम भारी झालं. आता काय नाही, घरी जाऊन निस्ता आराम करायचा. तर आज बाहेरच जेवण केलंय भाऊ बहिणींनो, एकदम भारी वाटलं. आणि सहकुटुंब सह फॅमिली आज आपली बाहेर आली होती, म्हणजे पिया, पूर्वा, शिवन्या, तुमची पूनमताई, दाजी बी आलं होतं, तुमचं बळच बळच आणलं होतं. तर हो का मस्तपैकी असं भारी वाटलं कुटुंबाबरोबर आपल्या. थोडंसं बाहेर पण बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई थोडं बाहेर पण फिरत जा, म्हणजे मूड एकदम फ्रेश राहतो. तर आता मूड फ्रेश करायचं कुठं आपल्याला पडलंय, त्याच्यामुळं मी काय एवढी बाहेरही फिरत नाही, तुम्हाला माहीत आहे भावा बहिणींनो. माझं कसं असतं महिन्यातनं आठ दिवसातनं ह्याच्यातनं आपलं तालुक्याच्या गावाला, जास्त बाहेर असे कुठं गाव फिरायला ह्याला जात नाही मी जास्त बाहेर कुठं.
आता आली तालुक्याच्या गावालाच. आणि तालुक्याच्या गावाला यायचं कारण म्हणजे काय जर काम निघालं पुरींला कुठं काय लागलं शाळेचं वस्तू कुठं काय तरच मग तालुक्याला येत असती. आणि मग जी काय पुरींला लागल ती घ्यायचं आणि मग घरी जायचं. बाजार ही कुठं आपल्या घरात काय लागल सय काय म्हणतात कालवणाला ह्याला. आता आम्हाला कसं आहे आठ आठवडी बाजार आठ दिवसाला, हे आठ दिवस ती ती आठ दिवस, तसं चार दिवसाला असं रोजची रोज असं ताजा काय भाजीपाला ही भेटत नाही. कारण की आपले काय वावरं शिवरं नाही ती आणि तिथं काय आपले जी आपण राहतो त्या ठिकाणी काय तसली हातवट काय मंडई ही पण भरत नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट तालुक्याच्या गावचा बाजार आणि तालुक्याच्या गावचा बाजार म्हणजे आठ दिवसाचाच डायरेक्ट. ही सोमवार ती ती सोमवार. आणि मग काय करायचं त्याच्यामुळं हा बाजारला आपलं तालुक्याला आलं ना की मग न्यावा लागतो बाजार ही, काय घरात काय हाय काय नाही बघून. तर अशा पद्धतीनं मस्तपैकी हो का असं जेवण झालं. मॅच चालू आहे, टी व्ही लावलाय भला मोठा, मॅच चालली तिथं. तर पोरींचं बी जेवण होत आलंय, जेवते ते आपल्या. आणि माझं पण जेवण होत आलंय. माझं तर पोट भरत आलंय गच, तरी पण मी खातीच खातीच खातीच, खाऊ खाऊ मोठी झाली मी. खाणं खाणं माणसाने काय म्हणतात खाण्याच्या बाबतीत कुठंच लाजू नाही, मी नाही लाजत. त्याच्यामुळंच मला हे झालं बघा. आता माझं जेवण झालं मस्तपैकी. आता पुरींचं राहिलंय अजून जेवायचं. तर त्यांना माझी घाई चालली, उरका उरका लांब जायचंय आपल्याला घरी. आता तालुक्याचं गाव आपल्यापासून लांब आहे ना, आणि आपलं घर तालुक्यापासून लांब आहे. तर तुमच्या दाजीचं पण जेवण झालंय. बळच घोड्या बसवून नेलंय तुमच्या दाजींना.
झालं का?
कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, काय म्हणतात का नाही, हाय ती बरं आहे. तर आता जेवण झालं, लोणचंही मस्त होतं, लोणचंही सगळं होतं पदार्थ, पण बटाट्याचं आणि मटकीच. मटकी माझी सगळ्यात आवडती सुकी मटकी, बटाटा सुका बटाटा. पण मी घरी वेगळा बनवते, हे हॉटेलातला जरा वेगळाच वडापावचाच होता त्यो, वेगळाच लागत होता. पोरींनी खाल्ला बाया मटके मारू मारू मटके मारू मारू.
आ, शिवण्या खाते आता लोणचं. जेवण झालं शिवण्याचं. शिवण्याला लोणचं, लोणच्याला चटक लागली.
झालं का?
माझ्याच तोंडाला पाणी सुटायला लागलं लोणचं बघ बघ.
हा, चला की मग.
अपूर्व पिलू बी लोणचंच खाती. झालं आता जेवण मस्तपैकी. चला मग आता आता घरी निघायची तयारी एकदम मस्त अशी. आणि कसं वाटलं तुम्हाला हॉटेलातलं जेवण बघून आणि तुमच्या पूनमताईची फॅमिली जे हॉटेलात जेवायला आलेली बघून, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. कसं एकदम ओके मध्ये भारी.